AklujNagarParishad निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आहोत प्रभाग क्रमांक 3मध्ये. आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार तुषार लोंडे आहेत. आपण एकंदरीतपणे तुमच्याशी चर्चा करणार आहोत. प्रभाग क्रमांक 3मधून तुम्हाला उमेदवारी आहे, भारतीय जनता पार्टी मित्रपक्षाच्या वतीनं तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे. एकंदरीत तुमच्या प्रभागाचं वातावरण कसं आहे, काय सांगचाल तुम्ही अकलूजच्या जनतेला, काय आवाहन करचाल? एकंदरीतपणे प्रभाग क्रमांक 3चं सध्याचं वातावरण कसं आहे, तुम्ही फिरताय?
वातावरण एक नंबर आहे, सगळं चांगलं आहे आणि भाजपला मतदान होऊ शकते आणि होणार आहे 100%. आणि माझा विजय तर 100% तिथं आहे. हे आणि तर काय समस्या ती मी आता जाणून घेतलेल्या आहेत, मी फिरलेलो आहे सगळ्या वार्डातनं.
बोला. तुमचं एकंदरीतपणे भारतीय जनता पार्टीला आव्हान आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं, त्याच्यासंबंधी सांगा, त्यांच्या उमेदवारांना हा प्रभाग कसा राहील, तुम्हाला कसा प्रतिसाद मिळत आहे, एकंदरीतपणे तुम्हाला या प्रभागातून मतदारांची प्रतिसाद कसा मिळत आहे?
प्रतिसाद चांगला आहे आणि माझा विजय 100% आहे आणि भाजपला सर्व मानणारा गट आहे इथे. महादेवनगरमध्ये काय त्याची काळजी नाही.
प्रभागामध्ये काय कमी काय जास्त काय?
प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे ते म्हणजे रेशनचं, आणि त्यामुळे त्यांना आम्ही आव्हान दिलेलं आहे की रेशन दुकान आम्ही इथं महादेवनगरला आणणार आहे, कारण त्यांना त्रास होत होता, राऊतनगरला जावं लागत होतं, ते आम्ही समस्या त्यांची सोडवणार आहे. राहिला गटरीचा प्रश्न, ते बी आम्ही सोडवणार आहे. रस्त्याचा, पाणी बी 4 दिवसाआड येते, त्याचं बी आम्ही नियोजन करणार आहे.
एकंदरीतपणे आपल्याबरोबर बोलण्यासाठी इथं सर्वसाधारण महिला गटातून उभ्या असलेल्या शोभा शिंदे मावशी आपल्याबरोबर आहेत. मावशी, कसं वाटतंय तुम्हाला, तुमची उमेदवारी प्रभाग क्रमांक 3 मधून आहे, जनतेचा प्रतिसाद कसा आहे, काय सांगाल?
छान आहे, सगळं व्यवस्थित आहे. हां.
एकंदरीतपणे तुम्हाला तुम्ही जनतेला काय आश्वासन देताय, जनता तुमच्याकडनं काय अपेक्षा करून आहे, जनता काय बोलते तुम्हाला या प्रभागामध्ये?
हां, छान बोलतात. त्यांची काहीतरी व्यवस्था, गटार, पाणी, रेशन हे सगळं त्यांना व्यवस्थित करतो म्हणून असं सांगितलेलं आहे ना आम्ही.
एकंदरीतपणे 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे, तुम्ही निवडून यायची शक्यता तुम्हाला वाटते एकंदरीत?
100%, 100%.
100%? तर मित्रांनो, हे होते अकलूज नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 3 मधून उभे असलेले तुषार लोंडे आणि शोभा शिंदे.